तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायची नाही, अशी भावना प्रत्येक वारकऱ्याची असते. त्याच भावनेने आटपाडी तालुक्यातील पळसखेल या गावातील सावत कुटुंबातील अवघ्या 6 महिन्यांचा चिमुकला शंभू वारीमध्ये सहभागी झालाय. वारकरी कुटुंबाचा वारसा लाभलेला चिमुकला दिंडीमध्ये आईवडिलांसह वारकऱ्यांच्या खांद्यावर कडेवर बसून हा अद्भुत सोहळा डोळ्यात साठवणारा भाग्यवान ठरलाय. आळंदी ते पंढरपूर वारीतील अनुभवाची नवी शिदोरी लाभलेला शंभू सुशांत सावत हा 6 महिन्याचा वारकरी या आषाढी वारीमध्ये लक्षवेधी ठरलाय. वारीमध्ये टाळ मृदुंगाच्या गजराचा आनंद हा चिमुकला घेतोय. विश्रांतीच्या ठिकाणी हा चिमुकला दिंडीत सर्वांच्याच हातात खांद्यावर मनसोक्त रमतोच, शिवाय टाळ आणि मृदुंगावर थाप टाकत त्याचाही इवल्याशा चिमुकल्या हाताने आनंद घेतोय. आणि त्याचं हे विलक्षण रूप पाहून आळंदीपासून चालत आलेल्या वारकऱ्यांचा क्षीणवटाही दूर होतोय.
रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या सगळ्यांचं AB Marathi न्यूजवरती स्वागत आहे. खरं तर उद्या आषाढी एकादशी आहे आणि त्या निमित्तानं लाखो भाविक जे आहेत, वारकरी जे आहेत ते पंढरपुरात दाखल होत आहेत. दिंड्यासुद्धा आता 4 वाजता पंढरपुरात येतील. मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवर जर वारकऱ्यांचा विचार केला तर वारकऱ्यांमध्ये मोस्टली जे वयस्कर असतात, जे जे वयोवृद्ध असतात, असे जे वारकरी आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. मात्र माझ्या शेजारी अवघ्या 6 महिन्याचा शंभो, शंभू म्हणाल, शंभो बसलाय आणि त्यानं आळंदी ते पंढरपूर असा पूर्ण प्रवास केलाय. दिंडीमध्ये तो आलाय. त्याचा आणि त्याच्या आई वडिलांचा प्रवास नेमका कसा होता हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव ताई तुमचं?
माझं नाव सौ ऋतुजा सुशांत सावंत.
ऋतुजा ताई, मला सांगा की आजकाल बघा ज्या आई असतात मुलांना खूप असं प्रोटेक्शन असतं, माझ्या मुलाला उन्हात नाही न्यायचं, इकडं नाही न्यायचं, तिकडं नाही न्यायचं. कसं डोक्यात कसं काय विचार आला आपल्या 6 महिन्याच्या बाळाला घेऊन आपण वारीला जायचं म्हणून?
खरं तर त्याच्या आजोबांची इच्छा होती, म्हणजे ते पहिल्यापासूनच वारी करत होते. आता 3 वर्ष झालं एक्सपायर झालेत, म्हणजे मलाही ते बघायला भेटले नाहीत, पण त्यांच्या भावना समजतात. ह्यांच्यामार्फत मला त्यांच्या भावना समजतात की कसे होते, काय होते, आणि सर्वजण सांगतात ना.
म्हणजे तुमच्या लग्न आधीच?
हो, माझ्या लग्नाआधीच ते एक्सपायर झाले ते, पण त्यांची इच्छा समजून येते ना मला, त्यांना काय वाटत होतं काय नाही, म्हणून त्यांच्या इच्छेसाठी आम्ही काही पाहिलं नाही, एवढा आहे तेवढा काही नाही, आम्ही सरळ निघालो. आणि मेन म्हणजे माऊलींची साथ, म्हणून आमचा प्रवास एकदम सुखदायक झाला.
याच्या आजोबांनी म्हणजे माझ्या वडिलांनी एक सांगितलं होतं आम्हाला की परमार्थ सोयीनुसार करायचं नाही.
आपण सवडीने नाही करायचं.
सवडीने नाही, आवडीने नाही.
परमार्थाच्या मध्ये तुम्ही कारणं सांगायची नाही. जसं आहे त्या परिस्थितीत तुम्ही देवाची भक्ती करायची.
बर, मूळ कुठलं आहे तुम्ही काय?
असं. आटपाडी तालुक्यातील पळसखेल गाव आहे आमचं.
आणि वडील किती वर्षापासून वारी करत होते?
वडिलांची मला वाटते 18-19 वर्षाची वारी होती त्यांची.
आणि कशामुळं निधन झालं?
Heart attack.
Heart attack. आणि वडिलांच्या निधनानंतर तुम्ही परत सुरू केलं का वारीचा प्रवास?
हा, वडिलांच्या निधनानंतर मग आम्हाला मोठा स्ट्रोक बसला. म्हणजे माझ्या तर हे झालं होतं, आबाळच हरपलं होतं माझ्या. मग नंतर ना पांडुरंगानेच मला सावरलं. वारीत नंतर आलो आणि ही मला वारीतच भेटली.
अरे वा, वारीतच जोडी जमली काय?
पांडुरंगाने जोडी जमवली आमची.
बर बर.
आणि नंतर दुसऱ्या वर्षी हा म्हणजे ती प्रेग्नेंट होती तरी वारी केली.
म्हणजे याची दुसरी वारी आहे ही बाळाची.
हो.
या.
हा, याची दुसरी वारी.
बर बर बर. काय वारीमध्ये ओळख झाली म्हणताय, कसं काय जमलं वारीत?
<laughs> हो, असं म्हणजे माझंही काही नक्की नव्हतं वारीत. ती माझी मावशी आहे, तिने मला फोर्स केला, चल असू दे असं बघ वारी म्हणजे काय असतं हे ते.
हम्म. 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 हम्म.
आलो मग हेही वारीत होते आणि ह्यांच्या वडिलांना वारून 6च महिने झालते. हे पण नको म्हणत होते, दिंडी चालक ते सगळ्यांनीच फोर्स केला ह्यांना यायला.
बर. हम्म. हम्म.
आणि असं म्हणता येईल की म्हणजे आमचं <laughs> जमावत असेल त्यासाठीच आलो असेल, दोघेही फोर्सने आलतो ना.
विधी लिखित होता. हम्म. हम्म.
आणि झाली मग तिथून नंतर ओळख वगैरे झाली.
ओळख झाली, परत लग्न झालं.
हो, तसं आम्ही म्हणजे नातेवाईकामधलेच आहोत, त्यामुळे.
बर. हम्म. बर बर. आता ह्याला घेऊन जाणं, प्रवास करणं, किती मुक्काम पडले तुम्हाला आळंदीपासून इथपर्यंत? किती?
19, 18 मुक्काम पडले, 18.
पालखी बरोबर असतात तेवढे
हम्म. मग कसं मुक्काम पडल्यावर किंवा चालत असताना?
आणि आम्ही त्याला पायी पायी केले चालत.
पायी म्हणजे बर.
हो, त्याला घेऊन केले चालत घेऊन, कॅरिंग बॅग
कॅरिंग बॅग मध्ये घेऊन
हो.
मध्ये. हो,
हे केले.
राहत होता का? त्याचा प्रतिसाद कसा होता वारीत?
त्यांना एवढाही तो रडलाही नाही त्याचं म्हणजे.
रडला.
आणि हे सगळे होते ना घेऊ लागायला, त्यामुळे मला एवढं हे झालं नाही.
हम्म. हम्म. काय त्रास झाला का तुम्हाला कोणाला?
नाही नाही, उलटा बाळामुळे आम्हाला सगळा आलेला सीन जायचा.
नाही. हो.
आणि
उत्साह भेटायचा.
हा, उत्साह यायचा.
चालताना अंतरच समजायचं ना की ते हे झालं ते झालं ते, असं एकदम हॅप्पी, म्हणजे त्याचं कधी हेच नाही.
हम्म. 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 मला वाटतं त्याला माळ सुद्धा घातली तुम्ही.
असं इकडं तिकडं बघत. हो, तो जन्म की.
जन्मल्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही त्याला माळ घातली.
हम्म. हम्म. कसं वाटतंय आता लोक बघत असतील तुमच्याकडं, एवढ्या बाळाला घेऊन आलाय? आजीबाई वगैरे सल्ले देत होते का कशाला एवढ्या छोट्या मुलाला घेऊन आलाय?
हो, नाही, उलट माऊली आले माऊली आले म्हणून पाया पडायला यायचे लोक त्याच्या, म्हणजे असे वयस्कर झाले ना, बघा ना माऊली चाललेत, केवढे लहान माऊली आहेत <laughs> असं करून त्याच्या जवळ यायचे.
हम्म. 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 हम्म.
लांब बसले असले तर पळत यायचे, त्याच्या पाया पडायचे <laughs> असं.
हम्म. हम्म. कौतुक कौतुक करत होते.
हो, खूप कौतुक करत होते. कोणा सुद्धा असं हे आलं नाही की एवढं लहान कसं, असं काहीच नाही.
हम्म. हम्म.
उलट असं अट्रॅक्ट होऊन यायचे, घ्यायचे त्याला.
सगळ्यांना आनंद.
प्राऊड फील होत होता आम्हाला.
हम्म. हम्म.
हो.
हम्म. कसं तुमचा काय अनुभव होता आधीच्या वारी आणि शंभो सोबतच्या वारीमध्ये काय फरक जाणवतोय?
म्हणजे वडिलांनंतर एक वारी माझ्याशी फार दुःखात गेली.
हम्म.
त्यानंतर मग मला वाटलं की माझे वडील मला विठ्ठलाने पाठीमागं मला दिली, माझ्यासोबत दिली. असं म्हणजे पाठीमागं याच्या रूपानं मला वडीलच माझ्यासोबत आहेत असं वाटतं.
ह्याच्या रूपानं. आल्यापासून आम्ही बघतोय खूप खूप ऍक्टिव्ह आहे शंभू.
हो.
ह्याला सांभाळणं पण कसरतच आहे त्याची.
आणि main म्हणजे नाही, सगळे दिंडीचं हे आहे ना, आचारी मामा आहेत, त्यांनी पण खूप सपोर्ट केला. म्हणजे त्याला खाऊ बनवायचा वगैरे काही, म्हणजे असं सगळं असं बनवतानाच ते बाजूला ठेवून ह्याचा पहिला खाऊ बनवतो, असा एवढा सपोर्ट आहे त्यांचा. आचारी मामा ते आहेत की आमचे गेले ते. ते त्यांचं काम असं हातचं काम बाजूला ठेवून
म्हणजे एका कुटुंबासारखी पूर्ण दिंडी साथ देत होती तुमची.
हो. एकदम पूर्ण. ह्याला पाणी गरम करणं असो, काही असो, ह्याचं सगळे कोणी यायचं, मी आंघोळ घालू का, सगळं त्याचं सगळं एकदम व्यवस्थित करून देत होते सगळे.
आजारी वगैरे पडला नाही पूर्ण?
नाही, अक्षरशः मेन म्हणजे मग पाठीमागं 4 दिवसापूर्वी मी आजारी होते, आता सध्या हे आजारी आहेत. भरपूर जण आजारी आहेत पण ह्याचं काहीच नाही, एकदम एकदम असं खुलून खेळतोय, सगळं एकदम व्यवस्थित आहे.
आणि त्याच्यासाठी पण हा अनुभव खूप वेगळा आहे.
हो.
6 महिन्याच्या बाळासाठी आपण सगळ्यात मोठा सोहळा म्हणतो वारीला खरं तर, आणि हा सगळा सोहळा त्याला अनुभवता येतो एवढ्या कमी वयात, हे सुद्धा कौतुकाचंच आहे. शंभू.
पाऊस येत होता तर छत्री धरलेली, आपण दोन्ही हाताने छत्री पकडायची. हा, छत्री धरलेली, पाऊस येतो.
नाही का ते पताका वगैरे असा दोन्ही हाताने पकडायचा, घट्ट टाळ पकडायचा, मृदुंगावरती उभा राहून त्या मृदुंगाचं निरीक्षण
त्यांनी कोणी घेतलं
मला वाटतं एक व्हिडिओ तुमचा व्हायरल झाला इंस्टाग्राम वरती, तुम्ही त्याला कॅरिंग बॅग मध्ये असं पकडलेलं.
तो आळंदीतला स्टार.
आळंदीचा.
स्टार्टिंगचा, हो.
व्हिडिओ व्हायरल झाल्यावरती काय प्रतिक्रिया वगैरे काय?
हसले, सेलिब्रिटी झाला.
सेलिब्रिटी झाला.
म्हणजे ते यायचे आणि म्हणायचे की आम्हाला एक फोटो काढू द्या याच्यासोबत.
फोटो काढायचे.
हा तोच आहे ना, 6 महिन्याचा.
हो, विचारायचे.
म्हणजे व्हिडिओ वालच बाळ आहे का असं विचारायचे?
हा, यायचे, विचारायचे, हा तोच आहे का?
आता पुढं कसं कंटिन्यू ह्याची वारी कंटिन्यू राहणार?
Continue.
बरं बरं. आता तुमचा वैयक्तिक असा अनुभव काय आहे वारीविषयी किंवा पंढरपूरला येता तुम्ही, पंढरपूर विषयी काय वाटतं? विठ्ठलाचं दर्शन घेतलं का नाही?
नाही अजून.
पालखीचं झालेलं आहे, पालखीचं.
माऊलीच्या पालखीचं झालेलं आहे आमचं.
आणि आधी कधी आला होता याला घेऊन विठ्ठलाला किंवा पंढरपुरात?
हो, जमल्यानंतर.
हा, मला वाटतं 15 दिवसाचा असेल तेव्हा आलतो आम्ही.
बर.
हो.
बर बर म्हणजे आधी पांडुरंगाचे दर्शन घेतलं तुम्ही?
म्हणजे आम्ही हो, पहिलं पांडुरंगाचं दर्शन झालेलं आहे.
माळ घातली आणि नंतर एक 10-12 दिवसांनी आम्ही त्याला विठ्ठलाच्या चरणी घेऊन गेलो.
शंभू, कसं वाटतंय शंभू तुला? शंभू पण बोलायला लागलाय. शंभू, कसं वाटतंय तुला वारीत येऊन, पंढरपुरात येऊन?
येतो का माझ्याजवळ? ये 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 ये. मम्माकडे जायचंय, मम्माकडे जायचंय. मम्मा कुठे? बघ तिथं मग. हाय हाय कर प्रेक्षकांना. खरं तर वारीमध्ये हा सगळ्यात मोठा सोहळा मानला जातो. कोणतीही जात, धर्म, पंथ काहीच लक्षात न ठेवता सगळे एकत्रित येतात आणि हा सोहळा साजरा करत असतात. विठुरायाच्या भक्तीमध्ये तल्लीन होतात आणि अशा या मोठ्या सोहळ्यात खरं तर या छोट्याशा वारकऱ्याने अवघ्या 6 महिन्याच्या वयातच हजेरी लावली, हा त्याच्यासाठी खूप मोठा अनुभव आहे. त्याचबरोबर इतरांसाठी सुद्धा अनुभव आहे की छोटी मुलंसुद्धा ही वारी जी आहे, वारीचा जो वारसा आहे ते पुढं नेत आहेत. तर आपणही ते जपला पाहिजे, आपणही तो वारसा जपला पाहिजे, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. धन्यवाद.